अट्टहास करीत जाई धर्मधारणी, मृत्यूसीच गाठ घालूनी मी घुसे रणी, अग्निजाळी मजसीना खडग छेदितो, भिवनी मला भ्याड मृत्यू पळत सुटतो, खुळा रिपू तया स्वये, मृत्यूच्याच भीतीने भिववू मजसी ये, अनादि मी अनंत मी अवध्य मी भला, मारील रिपू जगती असा कवन जन्मला. महाराष्ट्रात सध्या चाललंय काय हा प्रश्न या राज्यातल्या प्रत्येकाला पडायला हवाय, पण दुर्दैवानं हा प्रश्न कुणालाही पडताना दिसत नाही. जो तो आपापल्या जातीभोवती, समाजाभोवती घुटमळतोय. जातीसाठी खावी माती असं आपल्याकडे कोणीतरी बोलून गेलं होतं म्हणे, पण आपले लोक या विधानाला एवढं गांभीर्यानं घेत खरोखरच मातीचे बकाने भरत रस्तोरस्ती हिंडतील असं वाटलं नव्हतं मला. एरवी कुणालाही आपल्या जातीचा एवढा अभिमान वाटत नसावा किंवा नसेलही, तो आज अचानक उफाळून आलेला दिसतोय. याला निमित्त ठरलंय छावा या सिनेमाचं. सिनेमाचा प्राथमिक उद्देश पैसे कमावणं हा होता निर्माता निर्देशकांचा, पण या सिनेमानं झोपलेला हिंदू अभिमान जागृत झाला. हिंदुस्थानात वर्षानुवर्ष चालवलेलं औरंग्याचं महिमा मंडन असो किंवा बॉलिवूडवरचं हिरवं अतिक्रमण हे खोडलं जाऊ लागलं. सिनेमागृहातून बाहेर पडणाऱ्या प्रेक्षकांना त्यांच्या भावना आवरता येत नव्हत्या. ज्याला आपण जेनझी वगैरे म्हणतो ना, त्या नवथर मंडळींना मागच्या 50 वर्षांचा इतिहास नीटसा माहीत नव्हता. त्यांना राजे शिवाजी, राजे संभाजी काय फत्रे माहीत असणार होते. आणि हो, शिवाजी नाम का एक मराठों का राजा था असा कुटील आणि अर्धवट इतिहास ज्या CBSE, ICSE जे काही बोर्ड्स आहेत त्या बोर्डाच्या पुस्तकातून या जेनझीला शिकवला गेला. मुघल हेच भारतावर राज्य करणारे या हिंदुस्थानचे सम्राट होते असा भ्रम पसरवला गेला. तो भ्रम, मुघलांचं इस्लामी अतिक्रमण आणि त्यांचं कट्टर धर्मांध आक्रमण हे सुद्धा या पिढीला माहीत नव्हतं. तसं बघायला गेलं तर ते छावानं करून दाखवलं. सिनेमानं इतिहास शिकवला असं नाही म्हणणार मी, पण सिनेमानं माझा राजा काय चीज होता हे तरी जगाला दाखवलंय. आता या नोटवर सगळा हिंदू एकवटत असताना काही बुद्धीनं लांडे असणारे तोकडे लोक जागे झालेत. त्यांना सरसंघचालक संभाजीराजांबद्दल काय बोलले होते, स्वातंत्र्यवीर सावरकर काय बोलले होते, त्यांनी काय लिहून ठेवलं होतं. बरं, हे नुसतं लिहून ठेवणाऱ्यांनी लिहून ठेवलं वगैरे ठीक आहे, पण लिहिणारा ब्राह्मण आहे म्हटल्यावर तोच धागा पकडून हे बुद्धीने लांडे असणारे तोकडे लोक बोंबा मारू लागलेत चुना लावून. त्यात तो कोण प्रशांत कोरटकर नावाने इंद्रजित सावंतांना फोन करणारा पडत मूर्ख. आता गंमत बघा, हा कोल्हापुरी मिशावाला सो कॉल्ड इतिहास संशोधक, बारामती संस्थानाचे राजे पवार यांच्या दरबारी लेखक, इतिहासकार.
यांचं संशोधन नेमकं कुठल्या अंगानं जातं हे देखील आपल्याला चांगलंच माहिती आहे. पण त्या कोरटकर नावाच्या फडतूस माणसानं यांना फोन केला आणि बरंच काही आक्षेपार्ह बरळलं आहे, त्यावरून धुमशान सुरू झालं. कसं आहे की एक सिनेमा काय आला आणि समाज एकवटू लागला तर समाजात फूट पाडायला अनेक मार्गानं विघ्नसंतोषी लोक उगवू लागले. तिकडे ते जरांगे पेटवापेटवी करतायत, कुठं गणोजी शिर्के गद्दार होते की नव्हते यावरून लोक भांडतायत. पण या सगळ्या गदारोळात सरकार नावाची यंत्रणा अग्निशमनाचं काय आणि कसं काम करते किंवा करत असतं यावर मात्र कुणाचंच लक्ष जात नाही. सरकारमध्ये असणाऱ्या तीन वेगवेगळ्या पक्षांच्या तीन वेगवेगळ्या विचारधारा, ज्यात एक शिवशाहू फुले आंबेडकरवाले आहेत, पण खरीखुरी युती ज्या दोन पक्षांमध्ये आहे त्या shivsena आणि भाजपा या दोन पक्षांच्या नेत्यांनी सुरुवातीपासूनच महाराष्ट्राच्या मानबिंदूंना सन्मानित करण्याचं धोरण ठेवलेलं आहे. समाजासमाजातलं सौहार्द कसं टिकून राहील याचं भान ठेवलेलं आहे. मग ते eknath shinde साहेब असोत की devendra fadnavis. आज 26 फेब्रुवारी, हिंदू हृदय सम्राट स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची पुण्यतिथी. सावरकरांच्या पुस्तकातलं जवळपास 100 वर्षापूर्वीचं लेखन जे छत्रपतींच्या प्रतिमेला तडा देणार आहे ते लिखाण कोणत्या पूर्वग्रहामुळे प्रसवलंय याचे अनेक पुरावे आजच्या असंख्य सावरकर साहित्य अभ्यासकांनी सप्रमाण सिद्ध केलेलं आहे. आणि असं असताना त्यांच्यावर गरळ ओकायला हे लोक जयंती पुण्यतिथीचं औचित्य साधतात. मी एक सावरकर भक्त असं छातीठोकपणे सांगताना मी एक मराठा म्हणून माझ्या राजाचं अवमूल्यन खपवून घेणारा नाही, मला घेता येणारच नाही. पण सावरकरांनी हे लिखाण करताना ज्या बखरींचा आधार घेतलाय असं ते स्वतः सांगून गेलेत, त्या बखरकारांच्या कृष्णकृत्यांबद्दल आपण काहीच बोलत नाही, हे दुर्दैव आहे. आकसापोटी राजांवर गरळ ओकणाऱ्या चिटणीस बकरीला आता एक्सपायर करायची वेळ आली आहे असं नाही का वाटत तुम्हाला? का त्या बकरींवर सगळं राजकारण चालवलं जातंय, जाती जाती तेढ निर्माण केली जाते? मित्रो, या सगळ्या वादविवादांनी भरलेल्या आणि घेरलेल्या वातावरणात एक सकारात्मक गोष्ट घडली आहे, ती मला तुम्हाला सांगायची आहे. सरकार काय करतंय हे सुद्धा यातूनच कळेल. मित्रो, हिंदवी स्वराज्य ज्या कारणे मुघलांशी लढले भिडले ते आमचे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज हे चिवट लढवय्ये होते. प्राणांतिक वेदना सहन करूनही त्यांनी हिंदवी स्वराज्य आणि हिंदू धर्म रक्षणार्थ चिवट लढा दिला. याच इतिहासाची स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या लढ्याच्या माध्यमानं पुनरावृत्ती झाली होती. देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या सावरकरांना ब्रिटिशांनी जीवघेण्या यातना दिल्या, त्यांना काळ्या पाण्याची शिक्षा दिली, दंडाबेडीत कोलू उडायला लावला, असंख्य शारीरिक यातना दिल्या, त्या सहन केल्या सावरकरांनी. कशासाठी? तर मातृभूमीवरच्या प्रेमापोटी. तर बुद्धीनं लांडे असणारे तोकडे लोक जे आहेत ना, यावर मलाही कोलतील, कारण त्यांची बुद्धी तोकडी ती तोकडीच. पण या दोन्ही धर्मवीरांमधलं साम्य ज्याला दिसलं, ज्याला कळलं, तोच या दोन्ही महापुरुषांसमोर नतमस्तक झालेला आहे. मित्रो, महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री ashishshelar यांनी काल पहिल्या महाराष्ट्र राज्य प्रेरणा गीत पुरस्काराची घोषणा केली. विशेष म्हणजे हा पहिला वहिला पुरस्कार राज्य प्रेरणा गीत पुरस्कार जाहीर करताना तो छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाने दिला जातोय.
छत्रपती संभाजी महाराज महाराष्ट्र प्रेरणा गीत असं या पुरस्काराचं नाव आहे. आणि हा पुरस्कार दिला जातोय तो स्वातंत्र्यवीर सावरकरांना अंदमानच्या कालकोठरीत सुचलेल्या, किंबहुना मी तर म्हणेन सावरकर भोगत असलेल्या हाल अपेष्टा आणि भविष्यात याहूनही भयानक काहीतरी आपल्या नशिबी वाढून ठेवलं याची जाणीव या मिश्रणातून स्फुरलेलं गीत. अनादिमी अनंत मी अवध्य मी भला, मारील रिपू जगती असा कवण जन्मला. होय, अनादिमी अनंत मी या शेकडो वेळा पारायण केलेल्या समरगीताला राज्य प्रेरणागीत म्हणून पुरस्कृत करत असताना आशिष शेलारांनी याची घोषणा थेट मार्सेलिस बंदरावरून केली. ज्या बंदरावर पोहोचण्यासाठी सावरकरांनी त्या छोट्याशा खिडकीतून जहाजाच्या उडी मारली आणि सगळं सोलवटलेलं शरीर घेऊन जवळपास 60 समुद्री यार्ड ते भारतमातेला स्वतंत्र करण्याच्या ओढीनं पोहत पोहत आले. त्याच समुद्र किनाऱ्यावरून ही घोषणा म्हणजे आज महाराष्ट्रातल्या जातीपातींमधल्या विखारावर हा जळता निखाराच जणू. हा निखारा त्या जखमेतला, म्हणजे जी जखम झाली आहे ना महाराष्ट्राला, त्या जखमेतला जो संसर्ग आहे तो संसर्ग जाळणारा ठरो हा निखारा. माझा हिंदू बांधव हा जातीपातीच्या लेबलाखालून बाहेर पडो असा संदेश देणारा पुरस्कार आहे. हिंदू धर्म संरक्षक छत्रपती शंभूराजांच्या नावानं आणि दिला जातोय तो हिंदू हृदय सम्राट स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांच्या एका अमर्त्य रचनेला. आशिष शेलारांचा आणि माझा तसा थेट परिचय नाही आहे, पण काही कॉमन फ्रेंड्स आहेत आमचे, त्यामुळे आशिष शेलार या माणसाचं कवी मन, त्यांना असलेली कलेची जाण, संगीताचा कान याबद्दल मी अनभिज्ञ नव्हतोच. पण राज्याच्या सांस्कृतिक मंत्रिपदावर असताना राज्यातल्या ढासळू पाहणाऱ्या सांस्कृतिक वातावरणावर एवढा संवेदनशील विचार मांडून तोडगा काढील असा हा माणूस हे माझ्या ध्यानीमनी नव्हतं. मार्सेलिस बंदरावरून शेलारांनी जी घोषणा केली आहे ती तुम्ही ऐकली पाहिजे, जरूर ऐका.
नमस्कार. आज मी मार्सेया बंदरामध्ये आहे. इथून महाराष्ट्र सरकारच्या वतीने एक अत्यंत महत्वाची घोषणा करण्याची संधी मला मिळते आहे. आपलं महाराष्ट्र विकास आणि प्रगतीच्या दिशेने तर अग्रेसर आहेच, पण बरोबरीने साहित्य, कला, संस्कृती, काव्य यामध्येही खूप मोठी अशी विरासत आपल्या बरोबर आहे. आणि म्हणून महाराष्ट्र सरकारच्या वतीने सांस्कृतिक कार्य विभागाने ठरवलंय, या वर्षीपासून छत्रपती संभाजी महाराज जे पराक्रमी योद्धा तर होतेच, कुशल व्यवस्थापक तर होतेच, पण भाषा प्रभू आणि काव्य यामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान आहे. आणि म्हणून छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने राज्य प्रेरणा गीत असं कुठलंही गीत की ज्यामुळे राज्यातील सामान्य माणसाला, नागरिकाला त्या ठिकाणी प्रेरणा मिळेल, अशा प्रेरणेच्या गीताला एका वर्षाला एक गीत याला आता आपण पुरस्कार देणार आहोत. आणि म्हणून मी घोषित करतोय, छत्रपती संभाजी महाराज राज्य प्रेरणा गीत या वर्षीपासून सांस्कृतिक विभाग महाराष्ट्र सरकार दरवर्षी एका गीताला पुरस्कार देईल. संयोगाने आज आम्ही मार्से बंदरामध्ये आहोत, जे फ्रान्सच्या देशामध्ये आहे. आणि याच बंदरामध्ये आपल्याला माहिती आहे, ब्रिटिशरांशी लढा देताना आवश्यक होतं म्हणून त्या ठिकाणी ब्रिटिश पोलिसांना तुरी देऊन आपले स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरजी हे त्या ठिकाणी तुरी देऊन आले. दुर्दैवाने परत अटक झाली. ब्रिटिश पोलिसांनी अटक केल्यावर आता आपल्याला हाल हाल करून त्या ठिकाणी त्रास देतील, अमानुष छळ करतील. आणि म्हणून काव्यातूनच स्वतःला आत्मबल निर्माण करणारं काव्य याची सुरुवात, या आत्मबल काव्याची सुरुवात स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी याच मार्से बंदरातून जेव्हा अटक करून त्यांना नेण्यात आलं त्यावेळेला केलं. आणि ते गीत म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, अनादिमी अनंतमी हे गीत हे प्रचंड आत्मबल करणारं, मृत्यूला सुद्धा मी घाबरत नाही, मृत्यू सुद्धा मला बघून भयाने पळून जातो, ही भूमिका मांडणारे आपले सावरकर, ही त्यांची प्रेरणा, ही देशभक्तीची प्रेरणा, देशासाठी जगण्याची प्रेरणा, देशासाठी मृत्यूवर सुद्धा विजय मिळवणारी प्रेरणा ही आपल्याला त्या ठिकाणी मिळते. आणि म्हणून या अनादिमी अनंतमी या स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या गीताला या वर्षीचं छत्रपती संभाजी महाराज राज्य प्रेरणा गीत म्हणून पुरस्कार आज आपण त्या ठिकाणी घोषित करतोय, याचा मला खूप अभिमान आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातील तमाम नागरिकांना या गीतातून प्रेरणा मिळो अशीच त्या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
पाहिलं, महाराष्ट्र हे 18 पगड सांस्कृतिक प्रवाहांनी बनलेलं राज्य आहे. त्या संस्कृतीला, त्या प्रवाहांना जात हे लेबल आपण लावलंय, पण ही लेबलं टाराटारा फाडून काढण्याचं काम राज्यातलं mahayuti सरकार करतंय, किमान करू पाहतंय.
ॲडव्होकेट आशिष शेलारांसारखे कलाप्रेमी आणि संस्कृतीचा गाढा अभ्यास असणारे मंत्री माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या मार्गदर्शनाखाली अशा वरकरणी छोटा वाटणाऱ्या पण लाख मोलाच्या आणि महत्त्वाच्या गोष्टी करून समाजाची सांस्कृतिक वीण जी आहे ना ती घट्ट करू पाहत आहेत. हे लाख मोलाचं आहे. सावरकरांचं हे गीत निवडताना त्यातल्या आशयाचा जो उचित सन्मान झाला आहे त्याबद्दल आशिषजी, एक सावरकर भक्त आणि एक शिवप्रेमी म्हणून तुमचे मनापासून आभार. अट्टहास करीत जाई धर्मधारणी, मृत्यूशीच गाठ घालुनी मी घुसे रणी, अग्निजाळी मजसीना खडग छेदितो, भिवनी मला भ्याड मृत्यू पळत सुटतो, खुळा रिपू तया स्वये मृत्यूच्याच भीतीने भिवू मजसी ये, अनादि मी अनंत मी अवध्य मी भला, मारील रिपू जगती असा कवन जन्मला. पुन्हा एकदा आपल्या mahayuti सरकारचं अभिनंदन. आशिषजी, तुमच्या कल्पकतेला सलाम. सावरकरांच्या पुण्यतिथीचं औचित्य साधून या पुरस्काराची झालेली घोषणा आणि या पुरस्काराला दिलेलं छत्रपती संभाजी महाराजांचं नाव याबद्दल एक हिंदू म्हणून, एक महाराष्ट्रीय म्हणून आणि एक शिवप्रेमी म्हणून आपलं काय मत आहे हे मला जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.